नमस्कार, मी स्वप्नाली homemaderecipeshow तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हा सर्वांसाठी गोंदावलेकर मंदिरामध्ये जो महाप्रसाद मिळतो त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे मी हा prasad बनवण्याचा मनापासून प्रयत्न केलेला आहे. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका कढईमध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. हे तूप छान असं वितळलं की यामध्ये आपल्याला जी बारीक गव्हाची लापशी मिळते ती घालून घ्यायची आहे. इथे मी दीड कप लापशी घेतलेली आहे. ही लापशी आता आपल्याला तुपामध्ये छान अशी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. ही लापशी भाजताना आपल्याला सतत हलवायचं आहे, म्हणजे लापशी एकसारखी भाजली जाईल. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. जेवढी आपल्याला लापशी शिजण्यासाठी पाणी लागेल तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालत राहायचं आहे. इथे मी एकूण मिळून दीड कप लापशीसाठी तीन कप पाणी घातलेलं आहे. तीन कप पाण्यामध्ये आपल्याला ही लापशी छान अशी शिजवून घ्यायची आहे. नंतर आपण यामध्ये एक पदार्थ टाकून ही लापशी अधिकच चविष्ट करून घेणार आहोत. एकूण मिळून मी यामध्ये तीन कप पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा कप बारीक केलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गुळामुळेही या लापशीला पाणी छान सुटतं, त्यामुळे इथे पाणी मी प्रमाणातच वापरणार आहे, म्हणजे लापशी छान अशी फुलून येईल. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये एकसारखा विरघळवून घ्यायचा आहे. थोडा वेळानंतर गूळ पाण्यामध्ये छान विरघळला की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी अंदाजाने माझ्या मीठ घातलेलं आहे, तुम्हाला जेवढे लागेल तेवढं तुम्ही यामध्ये मीठ घालून घ्या. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. आता ही वेलची पावडर आपल्याला या लापशीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी वेलची पावडर या लापशीमध्ये मिक्स झाली की आता आपण याच्यावरती झाकण ठेवून ही लापशी शिजवून घेऊयात. साधारण सहा ते सात मिनिट झालेले आहेत. लापशी आपली छान शिजत आलेली आहे. इथे मी बदामाचे तुकडे आणि थोडे मनुके घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने एकसारखे मिक्स करून आपल्याला लापशीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण उघडून बघूया आपली लापशी शिजलेली आहे का. तुम्ही बघा, अजून आपली लापशी छान अशी शिजलेली नाहीये. आता यामध्ये आपण ही लापशी अधिक चविष्ट आणि क्रीमी अशी बनवायसाठी यामध्ये आपण एक कप दूध घालून घेणार आहोत. इथे मी म्हैशीचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता.
दूध आता या लापशीमध्ये घालून झालेले आहे. आता यामध्येच आपण मनुके आणि बदामाचे तुकडे घालून घेऊयात. हे मनुके तुम्ही आणि बदाम सुरुवातीलाही घालू शकता. इथे मी दुधासोबत घातलेले आहेत, म्हणजे छान अशी याची चव येईल. छान अशी आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात, म्हणजे बदामाचे तुकडे आणि मनुके सर्व लापशीमध्ये एकसारखे मिक्स होतील. आता थोडा वेळ झाकण ठेवून ही लापशी शिजवून घेऊयात. ही लापशी शिजायला साधारण पाच ते सहा मिनिट लागतील. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आपण बघूया आपली लापशी शिजली आहे का ती. छान अशी ही लापशी दिसताना दिसत आहे आणि दूध घातल्यामुळे क्रीमीही दिसत आहे. आपण चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा ही लापशी एकसारखी हलवून घेऊयात. आता गॅस बंद करून आपण याच्यावरती झाकण ठेवून ही लापशी बाजूला ठेवून देऊयात, म्हणजे यातील राहिलेलं पाणी लापशीमध्ये छान असं मुरेल आणि लापशी सुटसुटीत आणि फुलून येईल. आता आपण आमटी बनवून घेऊयात. इथे मी कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला अर्धी वाटी मुगाची डाळही घालून घ्यायची आहे. ही डाळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही डाळ शिजवताना यामध्ये आपण आमसूल घालणार आहोत. आमसूलमुळे ही आमटी खूपच छान लागणार आहे. नंतर आपल्याला यामध्ये आमचूर पावडर टाकण्याची अजिबात गरज नाहीये. आमसूल थोडं आंबट असतं, त्यामुळे आमटीची चव खूपच छान लागते. डाळ आपली छान अशी शिजली गेलेली आहे. आता एका पातेल्यामध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला पांढरा भात करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी याच कुकरमध्ये तांदूळ घालून घेतलेला आहे. हे तांदूळ हे आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुतला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हा भात दोन शिट्ट्या करून शिजवून घेऊयात. भात आपला शिजत आहे तोपर्यंत आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मेथी घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. थोडी कढीपत्त्याची पाणीही यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा हिंगही घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये छान असे मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळ हे जिन्नस भाजून झाले की यामध्ये आपण चवीनुसार तिखट घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट ही तेलामध्ये छान असं भाजलं गेलं की यामध्ये आपण शिजवलेली तुर तुरीची आणि मुगाची डाळ घालून घेऊयात. शिजवताना यामध्ये आपण आमसूल घातलेलं होतं, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये आमचूर पावडर घालण्याची गरज नाहीये. ही डाळ आपण अशीच घालून घेऊया. थोडासा गूळही आपण यामध्ये घालूया. गुळामुळे आमटीची चव खूपच छान लागेल. आता यावरती थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर मी घालून घेणार आहे. कोथिंबीर घातली की यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात.
अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व एकसारखं पळीच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊयात. आमटी जरा घट्ट झालेली होती, त्यासाठी इथे मी थोडं पाणी आणखी घालून घेतलेलं आहे. आता वरून अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता ही आमटी छान अशी उकळून घेऊयात. आमटी ही आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. आपली लापशीही तयार झालेली आहे, भातही शिजलेला आहे आणि आमटीही तयार झालेली आहे आणि ताकही तयार झालेलं आहे. आता आपण प्रसादाचं ताट भरून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा गोड लापशी घालून घेऊयात. आता याच ताटामध्ये गरम गरम पांढरा भात घालून घेऊयात. इथे बघा, अशा पद्धतीने मी लापशी आणि भात घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आमसूल घालून केलेली तुरीची आणि मुगाच्या डाळीची वाटी ठेवून देऊयात आणि थंड असं ताक यामध्ये आपण ठेवून देऊयात. अशा पद्धतीने आपण गोंदावलेकर महाराजांच्या मंदिरात मिळणारा प्रसादाची थाळी तयार केलेली आहे. इथे मी फक्त प्रयत्न केलेला आहे, बाकी तुम्हीच सांगा ही थाळी कशी झालेली आहे ती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.